पूर्वीच्या स्त्रिया खूप साऱ्या काचेच्या बांगड्या घालायच्या, परंतु अलीकडच्या स्त्रिया काचेच्या बांगड्या घालत नसल्याचे दिसून येते. काचेच्या बांगड्या घातल्याने होतात हे फायदे. काचेच्या बांगड्यांचे पारंपरिक महत्त्व अधिक आहे. काचेच्या बांगड्यांचे पारंपरिक महत्त्व अधिक आहे. काचेच्या बांगड्या घालणे आपल्याकडे खूप चांगले मानले जाते. काचेच्या बांगड्या घालण्याला पारंपरिक महत्त्व आहे. महत्त्वाच्या कौटुंबिक समारंभामध्ये आवर्जून काचेच्या बांगड्या घातल्या जातात. पारंपरिक महत्त्व असलेल्या बांगड्या फॅशनचाही एक महत्त्वाचा भाग आहे. बांगड्यांमुळे तुमचा लूक आणखी छान होतो. काचेच्या बांगड्या घातल्याने होणाऱ्या फायद्यांविषयी आपण जाणून घेऊयात. बांगड्यांचा आवाज. काचेच्या बांगड्यांमधून येणारा आवाज खूप वेगळा असतो. हा आवाज एखाद्या थेरपीप्रमाणे काम करतो. तुम्ही या आवाजामुळे शांत आणि रिलॅक्स होता. ताण कमी करण्यासाठी हा आवाज चांगला असतो. विवाहबंधनाचे प्रतीक. लग्न झालेल्या बायका आपल्याकडे आवर्जून काचेच्या बांगड्या घालतात. विवाहित महिलांनी काचेच्या बांगड्या घालणे पवित्र मानले जाते. काचेच्या बांगड्या विवाहबंधनाचे प्रतीक आहे. मूड चांगला राहतो. वेगवेगळ्या रंगाच्या काचेच्या बांगड्या आपल्याला बघायला छान तर वाटतातच, शिवाय
आपला मूड या बांगड्यांमुळे चांगला होतो. सौंदर्य वाढवणाऱ्या बांगड्या. बांगड्या या स्त्रियांच्या सौंदर्यामध्ये भर टाकतात. काही खास प्रसंगी आपण आवर्जून बांगड्या घालतो. बांगड्या घातल्यामुळे स्त्रियांचे सौंदर्य अधिक खुलून दिसते. रक्ताभिसरण सुधारते. काचेच्या बांगड्या घातल्यामुळे रक्ताभिसरण सुधारते आणि ॲक्युप्रेशरच्या पॉईंट्सवरही याचा चांगला परिणाम होतो. धन्यवाद. ही माहिती अधिकाधिक स्त्रियांपर्यंत पोहोचवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.